नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन योजना आलेली आहे, ज्यानुसार आपल्या महाराष्ट्रातील स्त्रियांना महिन्याला 1500 रुपये म्हणू शकतो आपण एक अनुदान मिळणार आहे. त्या योजनेचं नाव आहे Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana. तर ही योजना मित्रांनो चा जो GR आहे तो 28 जून रोजी आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे आणि ही योजनाचे जे फॉर्म आहे त्याचे 1 जुलैपासून म्हणजेच आजपासून हा फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. तर या संबंधित काय GR आहे, कोण पात्र आहे, कोण पात्र नाही आहे, या सगळ्यांबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता की महाराष्ट्र राज्यात Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यासाठी मान्यता देण्याचा 28 जूनचा हा GR आहे. यामध्ये आपण जर प्रस्तावना पाहिली मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारीची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% आहे. म्हणजेच काय, यांनी इथे ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे, असं आपण म्हणू शकतो की या योजनेचा उद्देश हाच आहे. तर याच्यामध्ये महिलांचं आरोग्य व पोषण व त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे ज्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थितीत लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसेच आरोग्य आणि पोषणमध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana सुरू झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय तुम्ही बघू शकता. या योजनेचा उद्देश काय मित्रांनो, तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबनी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे, हा ह्याचा मेन उद्देश आहे. योजनेचे स्वरूप मित्रांनो इथं तुम्ही थोडक्यात सांगतो की दरमहा जे महिला आहेत त्यांना डायरेक्टली दरमहा 1500 म्हणजे 1500 रुपये रक्कम जी आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. लाभार्थी कोण असणार तर यासाठी लाभार्थी जे आहेत ते राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विहित विवाहित, विधवा किंवा घटस्फोटित किंवा परित्यक्ता आणि निराधार महिला इथे ह्या पात्र असणार आहेत मित्रांनो. तर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय हे नीट समजून घ्या. लाभार्थी हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी पात्र आहेत. वयाची किमान 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष पूर्णपर्यंत हा जो आहे तो योजनामध्ये तुम्ही लागू होऊ शकता. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न कमीत कमी 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता म्हणजे यामध्ये पात्रता कोण नाही तेही बघा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे उपाध्यक्ष किंवा संचालक सदस्य आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाने मान्यता कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, योजनेचा लाभ मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं? योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, जो आजपासून सुरू आहे. त्यामध्ये लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, त्याच्यानंतर समक्ष प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर बँक खाते पासबुक पहिल्या पानांची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. तर हे सगळे डॉक्युमेंट कसे काढायचे याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ येईल मित्रांनो. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. यामध्ये जी निवड आहे मित्रांनो, पूर्णपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही पात्रता, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचे अर्ज सक्षम अधिकाऱ्यांकडे सादर करण्यात येतील. तर अशा प्रकारे म्हणजे आपण थोडक्यात म्हणू शकतो की आपल्या गावातील जे शासनाने नेमलेले अधिकारी आहेत तेच यासाठी निवड करणार आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की लाभार्थ्याचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे, ग्रामीण भागमध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन तुम्ही हा अर्ज देऊ शकता. आणि नागरी विभागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा, तर या दोन्हीही ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे अर्ज देऊ शकता किंवा ऑनलाईन भरू शकता आणि यांच्याकडून जी काही माहिती हवी ती घेऊ शकता.
त्याच्यानंतर कार्यपद्धती ज्या आहेत त्या तुम्ही इथे बघू शकता कशाप्रकारे काय आहे ते. हे जर वाचत बसलो आपण मित्रांनो तर आपला हा व्हिडिओ खूप मोठा होईल. याच्यामध्ये अजून एक सांगायचं म्हटलं तर आपल्याला हा अर्ज भरण्यासाठी पूर्णपणे मोफत आहे, कोणताही तुम्हाला इथे शुल्क द्यायचा नाही आहे मित्रांनो. यामध्ये कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्डसुद्धा आपल्याला eKYCसाठी इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा GR आहे. अशा प्रकारे पूर्णपणे ही जी माहिती आहे. आता ही जे पुढचे जे काय पॉईंट्स आहेत हे मित्रांनो वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर व्हाल. यासाठी सिम्पल तुम्हाला हा GR हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती पूर्णपणे या योजनेची माहिती आणि पूर्णपणे हा GR तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती असाल तर आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात ही मित्रांनो 1 जुलै 2024 पासून आहे आणि शेवटची तारीख 15 जुलैपासून आहे. त्यानंतर यादी जी आहे ती 16 जुलैला यादी लागून जाईल आणि त्याच्यानंतर अंतिम यादी जी आहे ती 1 ऑगस्टला आपल्या पुढे येऊन जाईल. त्यानंतर बँकेचे KYC 10 ऑगस्टपर्यंत होईल आणि लाभार्थी निधी हस्तांतर 14 ऑगस्टच्या सुरुवातीपासून ते हस्तांतर होईल आणि आपल्याला त्यानंतर दर महिन्याच्या 15 तारखेला हे 1500 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. तर मित्रांनो पुन्हा भेटूया असे एखाद्या व्हिडिओसह, असे एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.